नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी झटपट तयार होणारी लसुनी मेथी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला मेथीची जुडी साफ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची एक ते दोन पाण्याने. आणि इथे पाहताय मी मेथीचे देठसुद्धा घेतलेले आहेत, जे कवळे देठ असतात ते घ्यायचे मेथीचे. तर आता मी ही मेथी कापून घेतली आहे. तर कापून घेताना थोडीशी जाडसर तुम्ही कापून ठेव घेतलात ना तरीसुद्धा चालेल, अगदीच बारीक कापायची गरजच नाही आहे. तर आता यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे तर तीन हिरवी मिरची आणि लसूण, दोन गड्डी लसूण इथे मी घेतलेले आहेत आणि त्या बारीक कापून घेतलेल्या आहेत लसूणच्या पाकळ्या. तर आता लगेचच आपल्याला भाजी बनवायची आहे. तर त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाले की यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरची घालून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही जिरेसुद्धा घालू शकता, तर मी जिरे घातले नाही आहे, फक्त लसूण आणि मिरची. लसूण जास्तीचा घालायचा कारण लसूणी मेथी आहे म्हटल्यानंतर यामध्ये लसूण जास्तीचा आला पाहिजे, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे तो त्याची टेस्ट आहे ती मेथीच्या भाजीमध्ये मस्त अशी उतरली जाते. तर दोन्ही साहित्य हे व्यवस्थित असे परतून घ्यायचे तेलामध्ये. आता परतून घेतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे पाव चम्मचभर हळद. हळद घातल्यानंतर तेलामध्ये चम्मचच्या साहाय्याने परतून घ्यायची हळदसुद्धा. आणि ही लसुनी मेथी आहे ना ती जबरदस्त लागते. दोन ते तीन भाकऱ्या या भाजीसोबत तुम्ही जास्तीच्याच खाल. तर आता चिरलेली सर्व मेथी यामध्ये मी घालून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे सर्व मेथी घातल्यानंतर चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची. आत्ता जरी ही मेथी जास्ती वाटत असेल तरी जसजशी शिजत जाईल तस तशी ती कमी होत जाते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. तर मीठ घालताना थोडेसे कमीच घालायचे, कारण कोणतीही पाल्याची भाजी बनवताना मीठ कमीच घालायचे, कारण भाजी शिजल्यानंतर ती भाजी कमी होते. तर मीठ घातल्यानंतर चम्मचच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचे.
अशीच ही परतून घ्यायची आहे भाजी, अजिबात यावरती झाकण ठेवायची गरजच नाही, अशीच ही भाजी परतून घ्यायची. तर व्यवस्थित अशी परतून घेतली आहे. आता यामध्ये अगदी शेवटी यामध्ये मी एक चम्मचभर भाजलेला शेंगदाण्याचं कूट घालून घेतले आहे. तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण मी इथे घालून घेतले आहे. तर परतून घ्यायचे परतला आणि आपली इथे भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. खरंच खमंग भाजी आपली ही तयार झालेली आहे आणि सुगंध तर खूपच छान या भाजीचा येत आहे. तर यासोबत तुम्ही गरमागरम भाकरी आणि ही भाजी अप्रतिम चवीची लागते. तर तुम्ही नक्कीच या पद्धतीने लसुनी मेथी करून पहा. तर आपली भाजी तयार झाल्यानंतर इथे मी गरमागरम एका प्लेटमध्ये ही भाजी सर्व करून घेते आणि यासोबत भाकरीसुद्धा मी बनवणार आहे. तर या भाजीसोबत तुम्ही चपाती तसेच फुलके किंवा भाकरी खाऊ शकता. मस्तच लागते ही भाजी. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.